नमस्कार सर्वांना. तर हा बघा आमचा लकी आहे, कसा झोपलाय बघा. आता खेळून खेळून झोपलाय, लय मस्ती करतो. ये बाबड्या, ये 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 बाळा, ये ये ये. चला आपण वरती जाऊया. ये ये, नाही येत. चला धर धर, चल चल पिल्लू. खूप छान आहे आमचा लक्की. येईना झालाय बघा, पळाला. लक्की ये ये, धर धर, खाऊ धर धर, ये ये. लय मस्ती करतो. धर हे घे, धर. नको तुला बिस्किट पाहिजे? बिस्किट देऊ का? नको. ये ये पिल्लू ये. लकी आहे ना, खूप आगाव आहे आमचा लकी. लकी हे येत नाही. लकी कुठे झाला? कुठे कुठे कुठे? अयो चावतंय. लकी ये ये बाळा ये, इथं ये, मांडीव ये, मांडीव ये, ये इथं, इथं ये, ये मांडीवरती ये, ये ये इथं बस बस. सगळं ऐकतो आणि आणि मस्ती बी करतो लई. हात नाही लावायचा, फक्त मांडीव येऊन बसणार, हात नाही लावायचा. हा बस, चल ये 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 बाळा, ये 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 इथं ये, या या ये पिल्लू. कसं ऐकतोय बघा. ये ये शोन, ये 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 मम्मी ये. मग माझं शोन. हे बघा हे बघा हे बघा. नाही यायचं, नाही यायचं तुला. तिथं झोप तू, बस झोप झोप, बस बसा बस पिल्लू. या बेडवरती नुसता पळतो ना एवढा इथे, एवढा त्याला जागाच पुरत नाही, इतका खेळत असतोय नुसता. झोप बसा बस पिल्लू बस बस. ऐकतो सगळं, पण त्याला ना लई बोलावं लागतं तेव्हा ऐकतो. बस बस झोप. हा झोपा झोपा तिथं पिल्लू, झोप झोपा. बसला आता, झोपला बघा. किती छान आहे बघा, ऐकलं ना. आता दिवसभर झोपणार, रात्रभर जागा असतो, नुसता उड्या मारत असतो. चला तर मैत्रिणीनो बघा लकी कसा वाटला आमचा मित्र मैत्रिणीनो, आणि लकीसाठी कमेंट करा. चॅनलवरती जाऊन माझे व्हिडिओ बघा सर्वांनी, लकीचे पण आहेत, माझे पण व्हिडिओ आहेत, सबस्क्राईब करा. चला तर बाय, भेटू त्याच्या व्हिडिओमध्ये.
नमस्कार सर्वांना. म्हणजे झालं का जेवण वगैरे? तर इथे बघा आमचा लकी बसलेला आहे. त्याला आता खाऊ द्यायचं आहे फुल खायला. ये बाळा पकड. शेवंताची फुलाला खूप आवडते लकीला आमच्या. लकी ये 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 बाळा ये. इथे ये पुढे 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 इथे इथे इथे. खा. ठीक आहे. बघा लकीला शेवंताची फुलं लय आवडतात. लय शान बाळ आहे लकी, सगळं ऐकतंय लकी बाळ. हा आता त्याला ना कोथिंबीर पण द्यायची. गाजर कोथिंबीर फुलं लय आवडतात त्याला. शेवंतीची फुलांना लय तो म्हणजे लय त्याला लय म्हणजे लय आवडतात. असं म्हणतात त्याला गाजर आवडीचं आहे, पण ही फुलं कोथिंबीर जास्त खाते. अरे खा की बस, खा बाळा खा, हो खावा खावा. कोथिंबीरीचा पण वास लागलाय ना, त्यामुळे आता पळायला लागलाय. घे धर खा खा बाळा खावा खावा. सोन म्हणजे असं करा असं. आ अँटीना आहेत अँटीना, दोन दोन अँटीन. लकीचं कसं दिसतंय लकी? लकी हाय म्हण हाय. इथे एक बास्केट खाऊचं आहे त्याचं. झोपलेला ना त्याला आता मग त्याला उठवलंय खायसाठी. घे घे बाळा खा. हे असं आमचं लक्की बाळा आहे. कसं वाटलं तुम्हाला लक्की कमेंट करून सांगा. लक्कीसाठी कमेंट करा सर्वांनी, सबस्क्राईब करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा सर्वांनी. लक्कीचे व्हिडिओ आहेत, माझे व्हिडिओ आहेत. चला बाय, भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. लक्की पण जाऊन झोपेल आता.